नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी निमित्त थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध सण उत्सव यांची व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. आषाढ महिना म्हटला की अवघा महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. आषाढ महिन्यातील येणारी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी होय. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू शेषनागावर निद्रिस्त होतात असे मानले जाते. आषाढी एकादशीचा दिवस महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. आषाढी वारी हे महाराष्ट्राचे एक जगावेगळे वैशिष्ट्य आहे. अशी वारी जगात कुठेच अनुभवायला मिळत नाही. विठ्ठल नामाचा गजर करीत लाखो वारकरी आपला जातीभेद, गरीब श्रीमंत हा भेद विसरून पायी चालत पंढरपूरला येतात. सर्वजण जणू एकरूप होऊन जातात. या दिवशी देहू, त्र्यंबकेश्वर, पैठण, शेगाव, आळंदीहून संतांच्या पालख्या पंढरपुरात येतात. सर्व वारकरी तसेच अनेक सर्वसामान्य भाविक भक्त या दिवशी उपवास करतात. विठ्ठलाच्या नामसंकीर्तनात दिवस साजरा करतात. या दिवशी राज्यभरातील अनेक छोट्या मोठ्या स्थानिक विठ्ठल मंदिरांमध्ये सुद्धा भाविकांची मोठी गर्दी असते. अनेक ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचनाचे कार्यक्रम असतात. विविध शाळा, सोसायट्या, धार्मिक संस्था आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करतात. या दिवशी माऊली माऊली जयघोषात अवघा महाराष्ट्र दुमदुमून जातो. जय हरी विठ्ठल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.